एवढे मोठे आहे बच्चे, छान लावलंय. वा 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 वा. एक गोष्ट खूप चांगली आहे की आतापर्यंत आम्हाला काही निगेटिव्ह कमेंट्स नाही आले. खूप खूप लोक खूप सुंदर आहेत, आम्हाला खूप खूप अप्रिशिएट करतात.
सपोर्ट करतात आम्हाला खूप.
सो खूप छान वाटतं आणि आम्हाला मोटिवेशन येतं की अजून आम्ही व्लॉग तयार करू.
अरे अंधार. Come, welcome to vlog. अयो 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 अयो, अगं बाबा अगं बाबा, चाललेली आहे ऑफ रोडिंग.
आता चालले आमची ऑफ रोडिंग.
काय करणार? अगं बाई अगं बाई अगं बाय अगं बाय अगं बाय, आईची जय बच्ची. काय आई शपथ, माझं अख्खं पोट हल्लं, पोटातलं सगळं इंटेस्टाईन आथाडा पाताडा हल्ल्या माझ्या. एखाद्याला प्रेशर नसेल तर इथं या, प्रेशर येईल. एखाद्याची डिलिव्हरी व्हायची असेल तिथे या, डिलिव्हरी होईल. खूपच डेंजर आहे. सो आम्ही आता मस्तपैकी बॅडमिंटन वरनं घरी चाललोय. सकाळ सकाळ उठलो, जरा व्यायामशाळा करायची म्हणून, व्यायामशाळा म्हणून आम्ही आलो.
व्यायामशाळा बॅडमिंटनला.
इथं नुसतं धूळ. रस
गावात ना शहरात, शहरात ना गावात, गावात ना शहरात.
कसं होतं, ट्रॅफिक हुकवण्यासाठी आम्ही मधल्या आदल्या रस्त्यांनी येतो आणि ते असं होतं. Dangerous shit. असे मस्त चेरी ब्लॉसम उजडलेले आहेत, ते छान वाटतं, कारण हे असं सगळीकडे असं पिंक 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 पडलेलं असतं ना, त्याच्यामुळे मस्त वाटतं.
गाडा खालती रस्ता
छ छ छ छ, कशी दिसते मी? फेअर लावली, अख्खा ग्लो येतो यार.
फेअर अँड लवली. आणि हा काय
दोन तीन दिवस झाले जिमला जातोय, खेळतोय, तर स्किनमध्ये बघा लगेच कसा ग्लो येतो, लगेच ग्लो.
गिलो आला, गिलो.
आणि हा आमच्या बॅग. दोन शब्द बोला.
डुक्कर खिंड.
त्याचं डुकराचं तोंड महिन्यात तोडलं माझं, लावलं नाही ह्याने.
अरे डुकराचं तोंडच गायब आहे.
मला म्हणतो मी लावतो ग, मी लावतो तुझं ऑफिस लावले वळवा.
Welcome to today's vlog. आज आहे ट्विनिंग, पण मला मला बोलू दे ना.
ऑलरेडी केलंय मी ते. Welcome to today's vlog.
आज आहे ट्विनिंग डे आणि आज आहे जरा शॉपिंग डे.
अरे ठीक आहे.
म्हणजे आपण बँडवाले नाही वाटायचं.
तू मी पहिला आउटफिट घातलं, ह्याने माहित नाही काय ह्याला मला कॉपी करायचं होतं, तर करतोय आता. ठीक आहे कर.
सो व्हाईट कलर आणि ग्रे पॅन्ट.
सो आता आम्ही सकाळ सकाळ मस्त बॅडमिंटन खेळायला गेलो, घरी आलो, आंघोळ केली, चिल केलं. आज रामनवमी आहे, त्याच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
शुभेच्छा.
पण जोपर्यंत हा व्हिडिओ जाईल तोपर्यंत लेट जाईल, बट स्टील शुभेच्छा.
येस
आणि आता आम्ही चाललो आहोत थोडंसं खाणार आता आम्ही पहिलं तर, कारण भूक लागली आहे,
येस, खूप जास्त भूक लागले.
त्यामुळे पटकन खाली डोसा खाणार, इथं खालीच आहे डोसांचे.
डोसा आणि चाय. मी तर चाय पिणार आहे.
आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही डीकॅथलॉन, मॅक, झुडिओ किंवा वेस्ट साईड असं दोन तीन ठिकाणी जाऊ,
जरा हा कपड्याची गरज आहे मॅन, थोडीशी कपड्याची गरज आहे कारण आम्ही
कारण राजांचा बड्डे येतोय, युवराजांचा बड्डे येतोय, त्याच्यासाठी जरा शॉपिंग करणार आहे आम्ही.
आणि
आणि
आणि प्लस जिम वेअर पण हवेत थोडीशी जरा.
तर ते कधी फाटू शकतात, तर जिम करता करता फाटलं तर बरं नाही वाटणार ना.
या
सो आणि मला वेस्ट साईड मध्ये जायचंय, कॉज चैतन्याने माझी कॅन्डल तोडली.
कॅन्डल तोडली आता मला वाटतं शंभर वेळा सांगितलं आजपर्यंत.
हा बघ, नाही नाही नाही, मी मी सांगते का, काचेची गोष्ट आहे ना ती, काचेची गोष्ट आहे, आधी चैतन्याने तोडली, ती कशी सोडणार तो? मी त्याला गपचूप इथं ठेवलं होतं, इथं इथं कसं तुटलं मला माहित नाही.
इथं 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 इथं
ठीक आहे, कपडे घेऊ. आणि पोहेवाले रेकमेंड केलं होतं,
हा कोणीतरी आपल्याला सजेशन दिलं होतं की जरा पोहेवाल्याकडे जाऊन या तुम्ही.
ऐकलं बरं का तुमचं, चाललोय आम्ही आज पोहेवाल्याकडे. अयो, माझ्या तोंडावर माझं बोट आलं.
पोहेवाल्याकडे जाऊ आणि पाव आम्हाला नाही खायचा because आम्ही आता जिम चालू केली, पण आम्ही एक वडापाव घेऊ आणि बाकीचं जर काय थालीपीठ, पोहे वगैरे असं असेल, चहा वगैरे मारू मस्तपैकी आणि आम्ही तुम्हाला सजेशन्स देऊ की is it a worth or not.
पण हा हा बरोबर की कसं होतं कसं नाही. Yes, correct correct.
Alright, चला बँडवाले निघायचं.
See you then. ये.
मणिमाऊ, मणिमाऊ कशी खाते? चुट्टू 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 चुट्टू. यो आहे रिबीट आणि ह्याला आहे बिशी आणि टाय बोचॅन.
मला नाही माहिती लहानपणी ही कुठले कार्टून बघायचे, पण त्या दिवशी हिने एक वर्ड वापरला, बोचॅन. मी म्हटलं ही
सिंचन मध्ये एक बोचॅन आहे ज्याचा शेंबूड नेहमी गळायचा.
मी म्हटलं ही मध्येच कोकणी का बोलायला लागली बोचॅन बिचॅन. मी लय हसलो बच्ची, लय हसलेलं.
बाई आहे बोचॅन आहे तर आहे बोचॅन.
हा हा पण सांगतोय.
आता लोक आपल्याकडे बघतात आणि मला ऑकवर्ड वाटतंय.
फॉर ब्लाइंड क्लोथ्स. का लोक बघतायत तर लोकांना बघायलाच पाहिजे ना बच्ची. जेव्हा तू स्टार होशील तेव्हा तो लोक तुझा ऑटोग्राफ घ्यायला येतील, तेव्हा तू काय करणार?
तेव्हा ते आपल्याला नाही म्हणणार ना, आता ते म्हणत असेल आपल्याला.
काय म्हणणार असेल? बोचॅन बोचॅन पटका मारीन.
चल चल, का ओरडतोस तू माझ्यावर?
ये ये लीजिए मॅडम आपका. बच्ची एवढा मोठा का बाबो? बच्ची एवढा मोठा डोसा त्या प्लेटमध्ये पण पुरत नव्हता का?
मी तुला म्हणलं होतं पेपर मसाला डोसा
आलेला आहे आमचा पेपर मसाला डोसा.
आहेरांचा.
आमचा आमचा आहेरांचा नाही आमचा. आणि यो खातोय बघा आमचा वाईट बोका. कसे जरा टेस्ट टेस्ट सांगा जरा. चांगला आहे, भाजी पण आहे त्याच्या आतमध्ये. Cool man. ठीक आहे, आम्ही जरा एन्जॉय करतो आता डोसा.
आता आम्ही आलेलो आहोत मॅक्सला.
मॅक्स जरा कापड घेऊया म्हणतोय थोडीशी.
ठीक आहे, मला कलेक्शन आवडतंय, कलेक्शन छान आहे.
काय काय हां, कलेक्शन छान वाटतंय.
मला हा बघ ना किती सुंदर आहे हा.
कुठला यार उन्हाळ्यात तू हा घालणार आहेस?
हा असंच. अरे उन्हाळ्यासाठी नाही, असं नॉर्मल पण किती सुंदर आहे.
हां, येस येस येस
चला करतो आम्ही आता शॉपिंग.
करतो आम्ही शॉपिंग तुम्हाला आणि तुम्हाला दाखवतो जरा घातले की हळूच कपडे.
आम्ही दाखवतो आम्ही कसे चट्टे बट्टे. एक मिनिट.
हां, यो माय गॉड.
सो हा माझा आउटफिट आहे, व्हाईट आणि ग्रे,
अरे बच्ची जरा नीट आलो ना.
आणि हा चैतन्याचा आउटफिट आहे, व्हाईट आणि ग्रे.
नाही नाही पुढे कर ना. हा जरा आहेर बँड, आहेर बँड, नवीन बँड खोलतोय आम्ही, आहेर बँड.
आम्ही कुठलीही बुकिंग घ्यायला रेडी आहोत. हा माझा नवरा.
<laughs> बच्चे
मी फिटिंग रूममध्ये जाते तोपर्यंत
असं वाटतंय काय म्हणतात त्याला, मी इथं कामालाच आहे.
माझी पर्स बिर्स सांभाळतोय सगळं, कपडे सेपरेट करून मला एक एक देतोय आणि मला रिव्ह्यू देणार आहे तो.
बापरे बच्चे बास्केटबॉल प्लेअर वाटते तू. <laughs> गोप देऊ का तुला डॉलरवाला?
चांगला वाटतं का पण हा बॅडमिंटनसाठी आपल्याला?
बॅडमिंटनसाठी जरा जास्त लूज आहे हा बच्ची बॅडमिंटनसाठी.
But I want over size.
हा जिमसाठी तो घेऊ शकते हा.
पण नाही, बॅडमिंटनसाठी पण चांगला आहे. मला ओव्हर साईज चांगलं वाटतं असं खेळायला, एकदम भारी वाटतंय ना.
हां, आणि पॅन्ट पण चांगली आहे. Yes yes man, yes, full sporty person man. बापरे, कपडे घ्यायला तर आम्हाला लय आवडतात, पण येस मला काय म्हणतात, चालायला इतकं आवडत नाही बाबा, लय वैताग येतो मला फिरून फिरून. कपडे घ्यायला आवडतात आम्हाला दोघांना. वैष्णवी थकत नाही, पण मी थकून जातो बाई चालता चालता, मला नाही आवडत थकायला. आणून द्या माझ्यासमोर कपडे, धपाधप घालतो, लगेच दाखवतो तुम्हाला. ओ ये बरं बाहेर दाखव परत. हा ये, अयो अयो अयो, बच्चे काय स्कॉट्स मारून दाखवते काय तू? <laughs> डेडलिफ्ट पण बच्चे चांगलं आहे, थोडं जवळ आहे की जरा कॅमेराच्या. खरंच चांगलं आहे बच्चे हा आउटफिट, मला आवडला. Let's go. जिमची शॉपिंग जोरात चाललेली आहे गाईज. अयो इथं मी आहे, दिसतंय का तुम्हाला? <laughs>
सो आता चैतन्य गेलेला आहे ट्रायल रूममध्ये, तोपर्यंत मी जरा बॅक सेक्शनमध्ये बघणार आहे. पण ठीक आहे, मला मी तर खूप सॅटिस्फाईड आहे. म्हणजे मला एक्सपेक्टेड नव्हतं की मॅक्समध्ये एवढं छान भेटेल, कारण मला वाटतं स्कूल डेजमध्ये असताना मॅक्स इंट्रोड्यूस झालेलं, तिथं स्वस्त दोनशे तीनशे रुपयाला टी शर्ट्स भेटायचे म्हणून आम्ही जायचो. तर तेच एक माइंडसेट होतं डोक्यात की मे बी इथं टी शर्ट्स वगैरे भेटतात असे आणि नाही का थोडं चीप क्वालिटीचेच असायचे त्या टायमिंगला. पण आता भाई साब नाईस, मला आवडलंय जो अपग्रेड मारलाय मॅक्सने, छान. आणि बॅग्स, सॉक्स, किरकोळ किरकोळ गोष्टी पण इतक्या सुंदर आहेत, खूप छान, खूप छान आवडलं मला. एक्सपेक्टेड नव्हतं की मला जिम वेअर, ॲक्टिव्ह वेअर इथं भेटेल. इनफॅक्ट इथं बॅग्सही आहेत, मी तुम्हाला दाखवते. जिमचे बॅग्स वगैरे पण सुंदर आहेत इथं. हां
पॅन्ट नाही आवडत मला. काय
तेच ते असं वाटतंय की ते असं वाटतंय की तू हे घातलंय. मुलींचं एक मात्र बरं आहे, आपल्या बॉयफ्रेंडचे किंवा हजबंडचे आपण जिम वेअर आपण यूज करू शकतो आणि आपल्याला तिथे क्यूट वाटतात ओव्हर साईज. मीनवाईल मुलं ते यूज नाही करू शकत. जसे ती पॅन्ट मेन सेक्शनचीच होती पण ढगाळी नव्हती तर खूप घाण वाटत होते. तुला पॅन्ट चांगली वाटते,
स्नूप डॉग वाटतं वाटतं, स्नूप डॉग अजून खाली
खाली का घालतोय, वर घाल.
स्नूप डॉग वाटेल.
But that is loose fit.
एक साईज छोटा घ्यायला
नाही, लूज फिट अशीच दिसते. इथं थांब, इथं थांब, इथं थांब, लूज फिटच आहे ते. Chaitanya, this is what you should wear, this is nice, I am taking it. हे तुझं बर्थडे गिफ्ट आहे. लेजंड.
एवढं एवढं
सगळे सगळे कपडे, एवढे एकच नाही. मणी ए मणी, आलं आलं मांजर आलं.
एक चड्डी आणि दोन शर्ट झालेत माझे.
मला ना, मी एवढी खुश होतीये ना, तुझा माईक नाही, तू माझ्या माईक मधनं बोल.
का? हा ठीक आहे, बोलतो बोलतो.
मला सेरोटोनिन असतो ना, असं ब्लास्ट होते माझ्यामध्ये, कारण जसे हवे तसे कपडे भेटलेत आणि ते पण स्वस्तात भेटलेत.
का? हा ऍक्च्युली चांगले तिकडं खरंच तर कपडे.
मी एवढी खुश होते, मी एवढी खुश होते की मी काय सांगू. मी लय खुश होते, मी लय खुश होते, मी खूप खुश आहे.
काय सांगू, वाव. त्याची कपडे घ्यायचे म्हणले तू खुशच होते दरवेळेस, तसं भेटतं.
नाही, बट it's like की जसं हवं तसं भेटतंय, तसं फिटमध्ये भेटतंय, तशा कलरमध्ये भेटतंय, तशा प्राईजमध्ये भेटतंय.
येस, सो आता आमची झाली सगळी शॉपिंग. नाही नाही म्हणता म्हणता जरा जास्तच झालं.
<laughs>
सो जिम वेअरमध्ये माझ्याकडे पॅन्ट्स नव्हते आणि चैतन्याकडे शर्ट्स नव्हते.
हा
मग आम्ही आता असं केलं की पॅन्ट्स पण आम्ही युनिसेक्स घेतले, काइंड ऑफ एक दोन शर्ट्स, आणि शर्ट्स पण आम्ही युनिसेक्स घेतले की आम्हाला एकामेकांचं शेअर करून घालता येईल.
हा हा जिम वेअर ॲटलिस्ट.
कारण तसं पण ओव्हर साईज घालायचं असतं, तो मी मेन्सचं घालू शकते.
हम्म
सो येस, आता ना बघू. आता इथनं मी वेस्ट साईडला जाणार होतो कॅन्डल घ्यायला, पण जर इथं होम सेंटर आहे, जर इथेच कॅन्डल भेटणार असेल तर मग मला गरज नाही वाटत आहे वेस्ट साईड जायचं.
हम्म
सो मी ते चेक करेल आणि मग इथनं आम्ही पोहेवाल्याकडे जाऊ शकतो खायला आणि मस्त एक चहा मावायला.
येस. हा नाही यार, लय आता तर वैताग आलेला आहे. तर का वैताग का आलाय माहितीये का?
वैताग आलाय. जोरात बोल जरा, इथं म्युझिक आहे.
वैताग का आलाय वैताग का आलाय माहिती आहे का? वैताग कारण जास्त ऊन आहे बाहेर म्हणून वैताग आलाय, बाकी काय नाही.
ऊन नाहीये बाहेर, मी सांगते काय, चैतन्य खूप टाइम लावतो कपडे चेंज करायला म्हणून. Okay bye.
ही कुठली पद्धत आहे चैतन्य माझ्यावर का?
इव्हन प्री वेडिंगच्या शूटला तू इतका टाइम लावत होता चेंजला की आम्ही सगळे असे होतो की चैतन्य काय एवढा टाइम लावतोय.
अरे यार मॅड, कपडे घालून पॅन्ट घातलेले खाली बसून बघायचं असतं जमिनीवर. हा सगळं करायचं असतं, वेळ लागतो.
चला आता
ओके चला ठीक आहे, बाय, लव you म्हणणार होतो.
<laughs> सवय.
<laughs>
Type of thing gives me serotonin.
बच्ची इथं बघ, इथं बघ, रणवीर ब्रार.
मला खूप आवडतं हे,
<laughs>
खूप आवडतं मला हे सगळं.
हा ना, नीट दाखव की मग जरा.
एकदम सेरोटोनिन भेटतं मला.
सेरोटोनिन
वा,
मला बघून भेटतं का सर? हा ना, मला असं वाटतं पाऊस पडणार आहे बच्चा आता लिटरली.
मी तेच आता मगाशी बोलले की असं वाटतं की पाऊस पडणार आहे, असं वाटतच नाहीये. चैतन्याला मगाचपासून इकडचा चहा प्यायचा होता अशा वातावरणात छानपैकी.
<laughs> काय बोललीस आत्ता तुम्हाला?
फालतूगिरी कमी कर.
हा आणि तुझी गरज असते आहे का? अयो टुप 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 टुप.
मी जे करत असते ते सुंदरच असतं.
ही कुठली आदा आहे तुझी शेंडी उडवायची?
का नाही घेतली चैतन्य तू ती पॅन्ट? मला आवडली होती.
मला नाही आवडली बच्ची, आणि ती वर्थ नव्हती त्या किमतीच्या. चौदाशे रुपयाची पॅन्ट, बापरे खूप महाग होती.
अरे पण कार्गो महागच आहे. भटक भवानी, भटक भवानी
भटक ए भटक वाले. एक गोष्ट खूप चांगली आहे की आतापर्यंत आम्हाला काही निगेटिव्ह कमेंट्स नाही आले. खूप खूप छान वाटतंय.
असं बोलू नको याच व्हिडिओला येऊन तू
नाही नाही आले तरी फरक नाही पडणार आहे, पण सांगतोय की खूप लोक खूप सुंदर आहेत, आम्हाला खूप खूप अप्रिशिएट करतात.
सपोर्ट करतायत आम्हाला खूप.
सो खूप छान वाटतंय आणि आम्हाला मोटिवेशन येतं की अजून आम्ही व्लॉग तयार करू.
अरे अंधार,
सो आता आंध्रात आलेलो आहे आम्ही. अयो डायरेक्ट लाईट गेली, बिल भरलं का नाही यांनी?
अरे लाईट का नाही लावली आहे?
Moto vlogging again man, hashtag moto vloggers.
हे हा इथे
आहे का पोहेवाला दिसला का?
हा
हो ए पोहेवाला आलेला आहे गाईस गाईस गाईस.
कुठे लावायची? थांब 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 पुढे लावायची कुठे गाडी?
कुठला आहे पोहेवाला? चला
उतर चल.
हा एकच मिनिट.
ओके, पोचलेलो आहे मी पोहेवाल्याला. छान वाटतंय जरा. हा, म्हणजे तो काय म्हणतात, कॅफेच आहे असं, एकदम कॅफे टाईप आहे ना एकदम असं. इकडचं आहे थोडंसं. आता जरा जातो आतमध्ये आणि खातो. माझे केस चांगले आहेत का?
येस, सो I think हे नागपूर थीम आहे बच्ची, पोहा मला असं वाटतंय.
नागपूरचे आहेत का हे? हां का?
सो
एक्सक्यूज मी, तुम्हीच हे बघता का इकडचं?
हा, म्हणजे आमचे टोटल ऑल ओव्हर इंडिया पंचेचाळीस प्लस ब्रांचेस आहेत.
हां
आता कोरमंगला एक नऊ तारखेला ओपनिंग आहे आमची.
हां नाही.
तिथे दोन हजार स्क्वेअर फीटचं जागा आहे. हा रेस्ट म्हणजे
हां, दोन हजार भरपूर झालं.
म्हणजे तुमचं इंस्टा पेज वगैरे आहे का काही?
अय्यो, आता आता चालूच आहे.
आमचं युट्यूब पण आहे आणि इन्स्टा पण आहे, दोन्ही आहे.
काय काय नावाने?
FithimFoodieher, FithimFoodieher.
Sorry, Fit in foodie.
हां, ते आता आम्ही हळूहळू करतोय.
तुम्ही तसं कोरमंगलाला पण करू शकता. म्हणजे फाउंडरचा तर म्हणजे फाउंडर पण मराठीच आहे, नागपूरचेच आहे.
हां, तेच आता इकडचं झालं ना की ते. हां, नागपूरचे आहेत का? त्यांनी तेच.
हां, आणि आमचं ऑफिस पण इथेच आहे, सेक्टर सिक्सला.
हां
त्यांचा नंबर पाहिजे तर घेऊ शकता.
आम्ही ऍक्च्युली एक्सप्लोअर करतो इथं. एच एस आर मध्ये भरपूर मराठी जागा आहेत,
हां हां
म्हणजे इथे त्याच्यानंतर गावरान मिसळ वगैरे आहे ना.
त्यामुळे मग हा आपण एक्सप्लोर केला.
गावरान मिसळला पण जाऊन आलो.
गावरान मिसळ आम्ही केले ट्राय, मस्त मराठी ट्राय केले आणि आता पोहेवाले आम्हाला सजेशन आलं युट्यूब वरूनच आलं, त्याच्यामुळे मग आम्ही ठरलं की चला
मस्त मराठी. हां हां
इथलं कोरमंगला.
बघूया.
चल चल चल, बर काय बोलले आता तू? परत एकदा बोल.
आता आपण हा व्हिडिओ टाकणार आणि तू त्यांच्या ह्याच्यावरनं सबस्क्राईब केलं का स्वतःला?
नाही, मी नाही सबस्क्राईब केलं बच्चे.
त्यांनी केलं का
त्यांनी स्वतःहून विचारलं की काय तुमच्या चॅनलचं नाव ना.
सबस्क्राईब केलं का? मी ते विचारते.
नाही बघितलं. करतील पण बच्चे सबस्क्राईब.
मग चल, तर जागा थोडी कॉम्पॅक्ट आहे, पण त्यांनी सांगितलं की कोरमंगलामध्ये एक नवीन ब्रांच ओपन होती जी भरपूर मोठी आहे आणि त्यांनी आम्हाला फोटो व्हिडिओ पण दाखवले. सो जसं
ऍक्च्युली हा दोन हजार स्क्वेअर फीटचा आहे तो. येस,
सो जसं ओपन होईल मे बी आम्ही तिथे व्हिजिट करून
पहिले इथली चव आम्हाला आवडली तरच आम्ही तिकडे जाऊ, हा, आधीच सांगतोय.
ऑनेस्ट रिव्ह्यू देणार, because it is not a paid, so आम्ही honest review देऊ.
Honest review. Yes, correct.
तर मला वाटतं आपण हे ट्राय करू शकतो, तर्री पोहा वडापाव आणि स्मॉल टीचा जो कॉम्बो आहे नव्याण्णव रुपयाचा, तो करू शकतो.
हा, तरी पोहा काय आहे? दाखव दाखव.
तर्री पोहा तेच मी म्हणते, हे नागपूर थीम आहे, तर तिकडचं फेमस I think तिकडचं फेमस तर्री पोहा आहे ना.
नाही नाही नाही, बघतोय मी. हो, नागपुरी थीम आहे प्रॉपर हे.
तू खाल्ला कधी?
हम्म.
तिथं असं रोडवरती भेटतात.
आपण अ, पुण्या अ, नाही, कुठे जाताना खाल्ला होता?
नाही, तर्री पोहा नाही खाल्ला आपण, नॉर्मल पोहा खाल्ला होता, तर्री पोहा नाही खाल्ला आपण.
नॉर्मल पोहा खाल्ला. ओके, आणि अजून काय काय मेनू मध्ये जरा दाखव.
बाकीचे आहे, पण मला असं वाटतं हा कॉम्बो छान वाटतोय.
हा, आपण घेऊ, पण असंच मी एक व्हिडिओसाठी लोकांना दाखवायला. काय झालं आता सांग जरा.
ते म्हणले, मी पे करायला गेले तर ते म्हणले की नाही सर से बात हो गया, पे मत करो. सो आम आमच्यासोबत हे पहिल्यांदा असं घडलंय की आम्ही कुठे गेलोय आणि त्यांनी आम्हाला असं हे केलं, because they know की आम्ही त्यांचं प्रमोशन करणार आहे, तर they thought की wine free, so they paid for a food, म्हणजे it's kind of barter.
हा, बरोबर. but पण एक तुला मी तुला सांगतोय, मी तरी सुद्धा पे करूनच जाणार.
मी पण करणार आहे. I tell you why.
हा हा because we are not that big.
दोन
हा
no, not about big, it's about जर एक मराठी माणूस येऊन इथं त्याचा बिझनेस ओपन करतोय आणि मराठी माणूस मराठी माणसाला सपोर्ट नाही करणार तर मग कसं चालेल?
हा ओ येस, करेक्ट करेक्ट. बच्ची मा हा
That is my thought. बाकी मोठं छोटं इथं कोणी मोठं छोटं नाही आहे, so that is not my thought.
हा Yes,
हा माझा पहिला थॉट होता आणि दुसरा असं होतं की मला ऑनेस्ट रिव्ह्यू द्यायचा आहे आणि if I paid then I be able to give the honest review.
करेक्ट
So ह्या दोन गोष्टींमुळे मी हे करणार आहे.
Correct correct. बच्चे, तुझे विचार खूप सुंदर आहे आणि तुझं तोंड पण.
आता तू जाऊन पे कर, कारण मला असं आर्ग्यू करायला आवडत नाही.
हा ठीक आहे, चालेल चालेल.
ठीक आहे, जा पे कर.
ओके, ती घेऊ आणि त्यानंतर मग घेता येईल.
हा, चाय आहे फक्त.
चाय भी आहे ना उसमें?
सो तर्री पोहा आला
मग ह्याच्यामध्ये शेव यांनी भरपूर टाकली आहे, पण हे तर्री कुठे आहे बच्चे? तर्री पोहामध्ये तर्री असते ना? हा चल बच्चे, लवकर तुझा ऑनेस्ट रिव्ह्यू मला हवाय.
आहे ना चैतन्य?
तर्री आहे पोह्यामध्ये? वाव, तर्री आहे. ऑनेस्ट रिव्ह्यू प्लीज मॅडमजी. खरं खरं सांगायचं हा, खरं खरं. पैसे देणार आहे आपण कारण. काय चांगली आहे टेस्ट? सो पोहे छान आहेत, तर्री छान आहे. फक्त एकच मला असं वाटतं की यांनी शेव थोडीशी जास्त टाकले.
नाही तर मी त्याला मिक्स नाही केलं चैतन्य.
हो का?
तर बघ, शेव खाली जायला पाहिजे.
ओके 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 पण मला टेस्ट आवडली याची. आवडली. Let me have one bite again.
मला तरी आवडलं.
छान आहे, छान रिकमेंडेड.
जे पोह्याचा मऊ मऊपणा असतो ना पोह्याचा, तो भेटला.
आणि हा ह्या काय आहे डबल डेकर ग्लास. तो वडापाव पण असा आलेला आहे प्लेटमध्ये. हे बघा, सगळं सगळं म्हणजे काय असं नॉर्मल आहे एकदम, असं हायफाय नाही आहे, पण छान आहे एकदम.
दिसतंय दिसतंय.
जसं नॉर्मल छोटेसे कॅफेज असतात ना, हा तसं आहे.
आपण पुण्याच्या कॅफे किंवा महाराष्ट्रामधल्या कुठल्या कॅफेला जाऊन बसतो मित्रांसोबत, तसं वाईब आहे.
आणि वडापावची टिक्की जरा गोल आहे, त्याचा मला थोडासा डाऊट आहे, बट जर का टेस्ट छान असली तर वा,
हेच माझं प्रेम आहे. मी तुला वडापाव आधी दिला माझ्या आधी. चांगला. Let me try.
Approve. So मला काय म्हणायचं, दिसायला कसाही असू दे, पण टेस्ट भरपूर मॅच करते आपल्या, म्हणजे महाराष्ट्राच्या वडापावला भरपूर मॅच करते. काय म्हणणं आहे तुझं?
अजून एक होऊन जाऊ दे.
होऊन जाऊ दे ना एक कॉम्बो अजून एक. ठीक आहे, let's go.
वा वा, मला इतकं छान वाटतंय.
हा
गुळाचा चहा आहे रे.
काय बोलशील?
एम I wrong? म्हणजे मला तरी येते चव गुळाची.
बघू जरा
बघ बरं.
कसं पकडलेलं बच्चे हे तू, असं तुला पकडता येतं? गुळाचं छान आहे, पण छान आहे, छान आहे, छान आहे.
हम्म मला साखरेची चव नाही आली, मला गुळाची चव आली.
इलायची स्ट्रॉंग आहे याच्यामध्ये. इलायची आहे बच्ची, गुळा नाही, इलायची आहे.
ओ सो thumbs up for Tarri pohe, for vada pav आणि चहा.
इलायचीच ना करायचं. Thumbs up for Tarri pohe. आणि हां, नक्की खा, शंभर टक्के. बोल आता, काय प्रश्न विचारत होतेस तो? अयो बाबो, दाखवायला का ब्लॉगमध्ये?
चापून चुपून ठेवली मी प्लेट. मला आवडलं.
Honest review.
हा, खरंच आवडलं. आणि तुझा वडापाव पण मी संपवणार होते, पण कसा बसा मी वाचवला.
माझ्यासाठी वडापाव ठेवला आहे पोळीने. Thank you so much.
दुसरा वडापाव, मला अजून एक वडापाव घेऊ वाटतोय, पण आता
आणि मस्करी नाही करत आहे, बट आत्ता काय झालं, त्यांनी आपल्या म्हणजे मी बिल भरायला गेलो तर ते म्हटलं की नको म्हणून. ओनरशी बोलणं झालं असं तसं बोलले. म्हटलं नाही नाही, बिल घ्याच म्हणून. नाही नाहीच म्हणत होते. शेवटी म्हटलं नाही नाही, तुम्ही घ्या, प्लीज घ्या म्हटलं बिल. त्यांनी काय केलं, आपण जे बिल म्हणजे आपलं जेवढं बिल झालं होतं त्यांनी फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट दिला. पण येस, त्यांनी बिल घेतलं आमच्याकडून. So it's a good thing. आणि आम्ही पण काय म्हणतात त्याला, आम्हाला पण आवडतं असं की नाही का मराठी लोकांना थोडं सपोर्ट करायला, आपल्या महाराष्ट्राच्या लोकांना सपोर्ट करायला. So yes, thank you so much, तुम्ही आमचं बिल घेतलं.
<laughs> तो चैतन्याला मागच्या पोह्यामध्ये तर्री दिसत नव्हते, तर तो त्याला म्हणला की मला तर्री वेगळी हवी आणि शेव वेगळी, तर त्याने मस्त आता त्याला दिली तर्री.
नाही,
आता Without शेव सांग.
let me taste. वा, तर्रीची टेस्ट कशी येते माहिती आहे का?
मज्जा आली,
आपण पुण्याला खातो ना, आमटी असते बघ प्रॉपर, तर्री असते बघ, तर्री मिसळ बरोबर खातो. भाई ये असली पोहा आहे.
मज्जा आली.
तुम्ही शेव टाकून खाता, मला नाही माहिती काय टाकता त्यात.
मला मला आवडते शेव,
हे एक घास घेऊन बघ.
पण मला शेव आवडते.
मी थोडीशी टाकू शकतो पण जास्त नाही टाकणार.
मी पोहेमध्ये दही टाकून पण खाते, सांबार टाकून पण खाते.
नाही, दही बॅन, दहीला बॅन करा, दहीचा निषेध करा.
वा, तर आपण इथे येऊ शकतो.
आणि ऑनेस्टली स्पीकिंग, वडापावची ॲक्च्युअल टेस्ट आम्हाला बँगलोरमध्ये अजूनपर्यंत कुठेच भेटली नव्हती. इथं पण वडापावची ॲक्च्युअल टेस्टच्या जवळ आहे, थोडंसं जवळ, पण ॲक्च्युअल टेस्टपर्यंत आहे, फॉर शुअर आहे. तो आमच्या प्लेटची हालत बघून तुम्हाला कळलंच असेल काय विषय झालेला आहे. डायरेक्ट फुटलं बच्ची खाऊन मी. तिखट तिखट होते पोहे, आणि तरी पोहा तर तिखटच असतं आहे ना. सो नागपूर बॉईज, तुमच्याकडे स्पेशल आहे बाई हे पोहेवाला. आणि इकडचे ओनर पण मराठी आहेत. So yeah, support the Marathi people. Okay cool, चला let's continue. आता आम्ही निघतो घरी. बापरे, तिखट तिखट पोहे. एक गोष्ट एक गोष्ट सुंदर वाटली की इकडे पण नाही का रामनवमी असं सेलिब्रेट करताय ना, मस्त सगळ्या रोडला असे लाइटिंग वगैरे लावल्यात आणि मागे ढोल पण वाजवतं आणि लोक हॉर्न पण वाजवतात बिनकामाना धामाची.
हा
जसं काय आम्ही उडूनच जाणार आहे पुढे. अरे एवढं ट्रॅफिक आहे, दहा वेळा हॉर्न वाजवते. असं मंदिराला सजवलंय बिजवलंय, एकदम अख्खा रस्ता सजवलाय. वा, छान छान छान.
हो, तिथं रामाचं हे बनवलंय, लाईट.
काय लावलंय? ओ वाव, एवढे मोठे आहे बच्ची, छान लावलंय. वा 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 वा.
सुंदर सुंदर.
పరాయణుడైన శ్రీహరికి
त्याच्यामुळेच एवढं ट्रॅफिक झालंय. बट या सुंदर घेतलंय, सुंदर.
लय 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 आईची जय झाली नुसतं. अगं बाबो, हे बघ पुढं बघ आई गो.
Oh my god, nice nice nice. हा रस्ता एवढा सुंदर कधीच वाटला नव्हता.
<laughs> वा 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 वा, कुठं चाललं हे?
वा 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 वा. हा वा वा वा, छान वाटलं बच्चे मला. हे लोक म्हणजे नाही का काय म्हणतात त्याला, खूप एवढा उत्साहाने करतायत सगळं.
वा, तिथं रथ वगैरे सजवलंय, सुंदरच.
हा ना, सुंदर ते ध्यान.
जय श्रीराम.
यार मला हे लाइटिंग आवडलं का बच्चे?
मला पण आवडलं.
असं वाटतंय यात्रेला आलोय.
येऊ.
आमच्या पुण्यात पण होते यात्रा, माहित आहे का तुला?
हो, तिकडचं मंडळ कोण आहे?
आणि आमच्या गावाला कुठल्या मंडळाचा गणपती हा?
कुठल्या मंडळाचं आहे डेकोरेशन?
<laughs> छान आहे, पण जेवढं काय केलंय बच्चे छान आहे.
अख्खी गल्ली विल्ली सजवली. खूप बघायला भेटतं हे असं लाइटिंगचं. आता नवरात्री पण आहे ना, तर मे बी त्याचं पण सेलिब्रेशन चाललंय. अरे बापरे, ऑर्केस्ट्रा आहे काय?
आता युटर्न
आयो, आम्हाला जायचंय दादा. आयो पोलीसवाल्या. हा मी जे तुम्हा. अगं बाबा, बघा हे लय मस्त वाटतं यार मला. वा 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 वा. यार माझ्या व्हिडिओ मध्ये तेवढा भारी कॅप्चर होत नाही यार, जेवढं भारी दिसतंय ना.
काय बोलशील?
अरे कारण भाई लय लय वाढीव दिसतंय. इथं असे हे रथ वगैरे सजवलेत नाही का लोकांनी. I think उद्या निघेल हे रथ. तिथं पण एक लाइटिंगचा रथ होता आणि इथं एक असं फुलांचा सजवलेला रथ आहे.
हा
बाबा रथ केवढे रथ होते आत्ताच्या आत्ता. आमच्या घराचा रस्ता बंद केलाय, तर आता आम्ही शोधतोय घराला जायला रस्ता. आहे हो, इथं सोसायटी आहे म्हणी. तर म्हणी तिथं रस्ता नाहीये, चला. अरे आपल्याला भेटेल चैतन्य रस्ता.
व्हिडिओ चालू झाला ना आपला मिस्टर?
येस, आता आम्ही आजचा हा व्लॉग इथे एंड करत आहोत. आम्ही खूप थकलेलो आहोत.
येस, पण तरी आम्ही तुमच्यासाठी हे अनबॉक्सिंग करतोय, कळलं का? रिस्पेक्ट द्या आम्हाला थोडीशी.
रिस्पेक्ट सगळेच देतात, कोणीच डिसरिस्पेक्ट तुला केलेला नाहीये.
आम्हाला रिस्पेक्ट नाही, प्रेम द्या मला अजून, अजून द्या जास्त.
प्रेम मी देते ना तुला, अजून कशाला प्रेम हवंय तुला?
लोकांचं प्रेम वेगळं बच्ची, लोकप्रेम.
चैतन्याला म्हणजे मी बघते हा ऑर्डर्समध्ये हे जे असेंबल, तसं ह्याच्यामध्ये पुस्तक आले असेलच.
चालू केलंस का पुस्तकालय?
हे जी लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकू, ॲमेझॉनची लिंक जर तुम्हाला हवा असेल तर. Because आता आम्ही रेंटच्या फ्लॅटमध्ये राहतो आणि आम्हाला काय कपाट बिपाट करायची मोठी इन्व्हेस्टमेंट नको आहे, त्याच्यामुळे आम्ही हे आपलं असं स्वस्तातलं मस्त घेतलंय.
yes,
छोटे छोटे प्लांट्स आहेत, छोटे छोट्या गोष्टी आहेत ज्या ठेवायला जागा नाही आहेत, त्यामुळे मग आम्ही हे कपाट घेतलंय. I होप ह्याचा कलर चांगला आलाय.
ये एवढे स्ट्रॉ काय आहेत बच्चे?
हा ना. अरे ह्याच्यात चेरी का लिहिली आहे?
चुकीचं आलं का आपल्याला?
नाही नाही, हाच कलर घेतला होता.
चुकीचं आलं आपल्याला. आपण प्लेन मागवलं होतं.
उघडून बघायला पाहिजे होतं का?
जाऊ दे ना, हातोडा आहे. अयो, लागतंय डोक्याला तुला. मार मग.
नको, माझं डोकं ऑलरेडी दुखत असतं. नाही बाबू, आपण हेच ऑर्डर केलं होतं चेरी पिंक, कारण आपल्याला डॉट पिंक नव्हता हवं.
ये ब्रो.
आपलं काय, आपलं
आयो आयो आयो,
ह्याच्यामध्ये काय पुस्तक आले नाही आलंय.
पुस्तकालय नाही आलंय. मग काय करायचं आता?
अरे आहे आहे.
असेंबल करायचा टाइम पण गेम का लावायला पाहिजे होती का असेंबल करायचा?
चल रे, सगळंच गेम असतं का? घरकामाची लढाई पण गेम पण गेम. हा वीकेंड आमचा खूप बिझी गेलाय, म्हणजे आम्ही खूप एफर्ट्स टाकलेत आमच्या व्लॉगसाठी, कारण जसं आम्हाला रिस्पॉन्स भेटलाय तो आपण जस्टिफाय करायचं ट्राय केले की लोक एवढं प्रेम देत आहेत तर
खूप जास्त. हम्म, जरा we should give more Prem.
थांब ना, मला पण बघू दे ना. तूच सगळं करणार का? तूच बॉब the builder बनणार का? मी काय नाही करणार का?
Yes man.
ओके,
फायनली अशा प्रकारे झालेलं आहे आमचं थोडंसं काय म्हणतात ना, ॲस्थेटिक तयार.
सेटअप. आणि हे जे शिल्पकार आहेत,
आपण दोघं आहे बच्चे. तुझं पण तोंड दाखव जरा, तुझं तोंड दाखव जरा. केवढं सेम सेम, दोघांना लय घाण झोप आली.
मला एवढी झोप आली आहे.
And that is it for today's vlog, my friends.
मग ठीक, Be outro.
Yes, like, share and subscribe, my friends.
खूप कष्ट घेतोय आम्ही, ओके, खूप कष्ट घेतोय आम्ही. So like, share and subscribe बनलंच पाहिजे.
Subscribe.
And thank you for your kind words, it motivates us.
Yeah, bye.
Bye.